हाय, नमस्कार सगळ्यांना. तर हे बघा, आज आहे ना मी मच्छी बनवणार आहे. तर ही म्हणजे तीन प्रकारची मच्छी आहे, ती आमच्या गावावरून आणले. तर हे बघा, ह्या म्हणजे यांना वंबळ्या बोलतात आमच्याकडे. तर त्या आणल्या, ती धुवून घेतल्या स्वच्छ 2-3 पाण्यानं आणि आता त्याच्यामध्ये हळद, मिरची आणि मीठ टाकून ते अशा फ्राय करणार आहे. तर यांचा मी आहे टाकलेला व्हिडिओ, 2 वेळेस यांचा व्हिडिओ टाकला आहे. आणि मग यांची असं म्हणजे फ्राय बनवणार आहे त्यांचं. तर आता आहे ना मी भरपूर दिवस झालं, म्हणजे माझा ना पाय मोडला होता, त्याच्यामुळं मी व्हिडिओज टाकला नाही भरपूर 2-3 महिने झाले. तर आता बोलले जरा उभं राहते ते तर टाका व्हिडिओ, त्याच्यामुळे आज व्हिडिओ बनवायला घेतला आहे. तर हे बघा, ही मच्छी असं आहे, मीठ, मिरची आणि हळद असं लावून घ्यायचं चांगलं त्यांना आणि ते तव्यावरती टाकायचं. असं चांगलं कडक कडक केलं ना खूप छान लागते. तर हे बघा, हे म्हणजे थोडे थोडेच आणलेत, म्हणजे आमचे माणसं थोडेच आहेत ना खाणारं, त्याच्यामुळं थोडे थोडेच आणलेत असे. तर आता हे झाले ना, मग अजून आहे ती दोन प्रकारचे ती म्हणजे ते, तर ते कोणी पाहिलेत का नाही. तर ते बघा, हे बघा, हे ना हे एकदम छोटे आहेत, यांना मुरे मासे बोलतात. म्हणजे आमच्याकडे त्यांना मुरे मासे बोलतात. असं एकदम छोटे छोटे असतात, म्हणजे थोडे मोठे पण असतात, पण हे एकदमच छोटे. तर ते विकत आणले ती आमच्या गावाकडून. तर हे पण चांगलं 2-3 पाण्यानं धुवून आणि निवडून त्याच्यामध्ये असे म्हणजे खडे बिडे काही गवत हे राहते ना, तर ते चांगलं स्वच्छ करून घ्यायचं. आणि ते पण म्हणजे असे सुकेच बनवणार आहे, त्यांचे फ्राय नाही होणार ना, त्याच्यामुळे ते जरा असं थोडंसं पाणी टाकून मग सुके बनवणार आहे. तर हे बघा, त्याच्यासाठी इथं कढई ठेवले आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं 1 चमचाभर आणि नंतर हळद आणि मिरची, म्हणजे मी मिरची हे मसालाच आहे ना बनवलेला, आम्ही घरीच बनवलेला, तर तो मसाला टाकायचा, फक्त वाटलेला मसाला नाही टाकायचा. ते एकदम छोटे आहेत ना, त्याच्यामध्ये लाल मिरचीत पण म्हणजे असे छान लागतात. तर हे बघा, ते टाकलं आणि आता ते चांगलं म्हणजे असं त्याला उकळलं ते तेल, त्याच्यामुळे ते हा असं हलवलं पण नाही मी चमच्याना. तर हे मासे टाकायचे बघा, एकदम छोटे आहेत ते, तर ते टाकले बघा हे मासे.
ते इथं ना ते असं म्हणजे सुकटीचं ते मोठी सुकट असते ना तिचं हे होतं, त्याच्यामुळे मला वाटलं काही कचरा आहे का, तर मी बघत होते. आणि आता हे टाकलं आणि हे बघा एकदम थोडंसं पाणी टाकायचं शिजायला पुरतं ते. आणि तसंच जास्त ढवळायचे पण नाही ते, नाही तर ते ना तुटतात लवकर. त्याच्यामुळे त्यांना मी जास्त नाही हा असं ढवळला चमच्याना. आता मीठ टाकलं आहे बघा, चवीनुसार मीठ टाकायचा. आणि हे बघा आता हे ते पण झाले, आता हे फ्राय पण झाले. आणि ते हे बघा ही मच्छी पण आता चांगली सुकी झाले. आता मी ना ते दुसरे आहेत ना त्यांचा कालवण बनवणार आहे. तर हे बघा इकडे कढई ठेवले तापाला. आणि हे बघा हे मच्छी म्हणजे यांना मळे मासे म्हणतात आमच्याकडे गावाकडे. तर ते पण म्हणजे असं त्यांच्या ना पोटामध्ये अशी कचरा असतोय, तर तो आहे ना काढायचा असतोय, तो सगळा काढून घेतला आहे. आणि आता परत चांगलं धुवून ठेवलं दोन तीन बार, म्हणजे ते कचरा असला ना त्याच्यामध्ये कडू लागतात, तर ते काढून टाकायचं आणि चांगलं स्वच्छ करून घ्यायचं. तर हे बघा तेल टाकलं आहे. आणि आता आहे ना ते मसाला म्हणजे वाटून घ्यायचा मसाला, असा आपला नेहमीचा असते ना वाटण, कांदा खोबरा अद्रक लसूण ते वाटून घ्यायचा आणि मग टाकायचा. खूप छान कालवण होतं आहे. तर हे बघा आता तेल तापलं आहे आणि आता त्याच्यामध्ये ना मी हे वाटण टाकते मी. तर हे बघा हे वाटण टाकलं आणि आता ते ना चांगलं परतून घ्यायचा तेल सुटेसपर्यंत. आणि नंतर त्याच्यामध्ये मिरची आणि हे टाकायचं. मिरची म्हणजे मिरची पावडर नाही, ती मसालाच आहे आमचा, तो टाकायचा. आणि हळद जसा आपल्याकडे असेल तो टाकायचा. आणि हळद आणि काळा मसाला घरीच बनवलेला आहे तो टाकला, एक एक चमचा असा टाकला सगळा. आणि आता ते पुन्हा चांगलं परतून घ्यायचं आणि नंतर ते मासे टाकायचे त्याच्यामध्ये. तर हे बघा हे पण चांगलं असं परतून घेतला. आणि आता हे बघा हे असे असतात मासे, ते मळे मासे असे असं म्हणजे काळपट असतात त्यांची वरून पाट, तर ते टाकले. आणि ते म्हणजे ते जरा आहेत मोठे ना, त्याच्यामुळे त्यांना जरा मसाल्यामध्ये परतून घेतला आणि मग हे टाकलं. आणि आता हे बघा ते मिक्सरचं भांडं आहे ना तो धुवून ते पाणी ओतलं त्याच्यामध्ये. ते पण थोडंच म्हणजे आता हे एवढं आहे ना भरपूर, त्याच्यामुळे ते थोडासाच रस्सा बनवायचा आहे त्याचा. तर हे बघा हे बनवलं आता, एवढंच टाकलं पाणी. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते मी.
हे बघा, मीठ टाकलं आहे आणि आता पाणी टाकला म्हणजे त्याच्यात आणि आता हे मीठ टाकलं एवढा. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. तर मी मीठ टाकला आणि आता हे बघा, ते ते तीन प्रकारचं झालं. आणि हे ना हे घरूनच म्हणजे आणलेत बनवून. तर हे हे तळ्यातलं आहे, चिलापी म्हणतात ना त्याला, ते त्याची फ्राय बनवून आणली होती घरूनच. तर मग हे बघा, असं बनवलं इथं. तर मग या जेवण करायला. आता आम्ही म्हणजे संडे स्पेशल आहेत <laughs> असं.